नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchen तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत टम्म फुगणारे साबुदाणा वडे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण ह्या बटाटा स्मॅश करून घेऊया. आता यामध्ये आपण हा भिजवून घेतलेला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण हा मोकळा करून घेऊया आणि यामध्ये टाकून घेऊ. एक वाटी आपण यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घेऊया. थोडी जाडसरच शेंगदाण्याचं कूट ठेवायचं आहे. एक चमचा आपण यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेऊया. यामध्ये एक चमचा जिरं टाकून घेऊया. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. तुम्ही यामध्ये खात असाल तर कोथिंबीरही टाकू शकता. आणि हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. व्यवस्थित सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायची आहे. या बटाट्यामध्येच आपण हे साबुदाणा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपलं पीठ व्यवस्थित मळून झालं. आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करावा लागला नाही. बटाट्यामध्येच आपण हे मळून घेतलेलं आहे. आता पाच मिनिटं आपण याला रेस्ट करायला ठेवून देऊया. पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण वडे तयार करायला घेऊया. असा आपण एक पेढा घ्यायचा आहे, हातावरती असा प्रेस करून घ्यायचा आहे. एकदम सोपं आणि लगेचच वडा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण वडे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सगळे वडे तयार करून घेऊया. आपले वडे तयार करून झालेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊ. एकीकडे आपलं तेल तापलेलं आहे. आता एक एक करून आपण वडे यामध्ये सोडून घेऊया. कढईत मावतीन तेवढेच आपण वडे यामध्ये सोडायचे. अजिबात वडे आपल्याला हलवायचे नाहीये. एक बाजू व्यवस्थित तळून घेऊया. आता आपण वडे पलटी मारून घेऊया. एकदम कुरकुरीत होऊस्तोवर आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. आपले वडे एकदम छान तळले गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकदम छान कलर आलेला आहे त्याला. आता आपण वडे काढून घेऊया.
आता आपण सेकंड बॅच टाकून घेऊया. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता आपण ही सेकंड बॅच टाकून घेऊया. आता वडे आपण एकदा पलटी मारून घेऊया. वडे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, यामुळे कच्च्या राहणार नाहीत वडे आपल्या आतून. आपल्या वड्यांना सुरेख कलर आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकदम टम्म फुगलेत आपले वडे आणि अजिबात फुटलेले नाहीयेत. कढईमध्ये मावतील तेवढे वडे आपण टाकून घ्यायचे. वडे टाकल्या टाकल्या आपल्याला हलवायचे नाहीयेत, नाहीतर ती फुटण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता आता वडे सेट झालेले आहेत. आता आपण हे पलटी मारून घेऊया. आता आपले वडे तयार झालेले आहेत. आता आपण हे देखील काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आवाजावरून तुमच्या लक्षात येत असेल किती क्रिस्पी झालेली आहेत आपले हे वडे. अजिबात तेल पिलेले नाहीयेत. या नवरात्रीला तुम्ही हे वडे नक्की करून पहा, अगदी सोपी पद्धत आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.